बजेट इफेक्ट, सोने चार हजार सदुसष्ट रुपयांनी स्वस्त, तर दोन दिवसात गडगडले, आता सत्तर हजारांखाली. शरद पवारांच्या दोनशे पंचवीस पार घोषणेची परिस्थिती आणखी भयान होणार, वंचितची आरक्षण बचाव यात्रा आजपासून सुरू, प्रकाश आंबेडकर. ठाकरे पिता पुत्रांना तुरुंगात टाकण्यासाठी अनिल देशमुखांवर होता फडणवीसांचा दबाव, प्राध्यापक श्याम मानव. महाजनांवर गुन्ह्यासाठी तत्कालीन गृहमंत्री देशमुखांचा दबाव, एसपींचा जबाब, सीबीआयच्या प्रतिज्ञापत्रातून माहिती उघड. लोणावळ्याच्या पावसाने पुण्यात पूर, खडकवासला धरणातून विसर्ग केल्याने पुण्यातील भिडे पूल पाण्याखाली. कारगिल विजय दिन उद्या, राजस्थानातील कथा, पंचवीस वर्षाचे झालेल्या शहीदांच्या मुलांनी व्यक्त केल्या वडिलांबद्दल भावना. ग्रामस्थांच्या आग्रहाखातर पाचवे उपोषण अखेर मागे, शिंदे अजितदादांचे उमेदवार निवडून येऊ द्या, पण भाजपचे उमेदवार पाडा, मनोज जरांगे. मुलींना शंभर टक्के मोफत शिक्षण नाही, पंधरा टक्के शुल्क भरावेच लागणार, उच्च शिक्षणासाठी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के माफी. महाराष्ट्राच्या रेल्वे विकासासाठी बजेटमध्ये पंधरा हजार नऊशे चाळीस कोटी रुपये, सोलापूर तुळजापूर मार्गासाठी दोनशे पंचवीस कोटी. देवेंद्र भाऊ तुमची आकडेमोड चुलीत घाला, खंडणीच्या खेळात देशाला महाराष्ट्राला काय मिळाले, ठाकरे गटाचा हल्लाबोल. मावळ मुळशीमधील सर्व पर्यटन स्थळे एकोणतीस तारखेपर्यंत बंद, मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर खबरदारी म्हणून निर्णय. रोज दारू पिऊन मारहाण करत होता नवरा, बायकोने झोपल्यानंतर गळा घोटला, मुंबईतील धक्कादायक घटना. लवासामध्ये दरड कोसळली, मावळ मुळशीमधील सर्व पर्यटन स्थळे चार दिवस बंद, ठाणे जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर. कोल्हापूर रत्नागिरी मार्ग वाहतुकीसाठी बंद, पंचगंगा नदीने गाठली धोक्याची पातळी, नदी नाल्यांना पूर, जिल्ह्यातील एक्क्याऐंशी बंधारे पाण्याखाली. पुण्यात विजेच्या धक्क्याने तीन जणांचा मृत्यू, डेक्कन परिसरात जिमखाना भागातील घटना. लोणावळा शहरात चोवीस तासात विक्रमी तीनशे सत्तर मिलीमीटर पाऊस.
अधिकारी म्हणाले, पूजा खेडकर यांना दिलेले अपंगत्व प्रमाणपत्र खरे, पुण्याच्या वायसीएम रुग्णालयाच्या अंतर्गत तपासात उघड. सेन्सेक्स पाचशे पन्नासहून अधिक अंकांनी घसरला, ऐंशी हजारांच्या खाली आला. निफ्टीतही दीडशेहून अधिक अंकांची घसरण. दोन वर्षापूर्वीची फडणवीसांवर एफ आय आर का केली नाही? चंद्रशेखर बावनकुळे यांचा सवाल. गृहमंत्र्यांवर दबाव आणण्याची महाराष्ट्राची संस्कृती नाही. शिरसाट आणि सावेंच्या नाकावर टिच्चून पालकमंत्र्याच्या शर्यतीत सत्तार पुढे. काँग्रेसमध्ये जाण्याच्या चर्चेनंतर मिळाले पद. अटल सेतूवर गाडी थांबवली आणि थेट समुद्रात उडी घेतली. मुंबईतील तरुणाची आत्महत्या, कारण अद्याप अस्पष्ट. येणाऱ्या विधानसभेत मनसेच्या नेत्यांना सत्तेत बसवणार, स्वतंत्रपणे अडीचशे जागा लढवणार, राज ठाकरे यांची एकला चलोरेची घोषणा. पुण्यात का निर्माण झाली पूरस्थिती? उपमुख्यमंत्री अजितदादांनी सांगितले कारण. पुण्यातील पावसाची आपत्ती नियंत्रण कक्षातून घेतला आढावा. पुण्यात पावसाचा कहर, रहिवासी भागात घुसले पाणी, रस्त्यांना नद्यांचे स्वरूप, जनजीवन पूर्णपणे विस्कळीत. केंद्राला महाराष्ट्रातील पूर दिसत नाही का? बिहारला अठरा हजार कोटी दिले, मात्र राज्यासाठी मदत मागायची सरकारमध्ये हिंमत नाही का? राऊतांची टीका. निवडणुकीत नावे कशी गहाळ झाली, कोणाच्या आदेशाने झाली? भाजपचे शिष्टमंडळ थेट निवडणूक आयोगात, चौकशीची मागणी. अब्दुल सत्तारांनी सिल्लोडचा पाकिस्तान केला, पण तरीही त्यांची संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती, अंबादास दानवेंचा भाजपवर निशाणा. वेळ पडल्यास नागरिकांना एअरलिफ्ट करा, महत्त्वाच्या कारणाशिवाय घराबाहेर पडू नका, पूरस्थितीवरून सीएम शिंदेंच्या सूचना. कोल्हापूर रत्नागिरी मार्ग वाहतुकीसाठी बंद. पंचगंगा नदीने गाठली धोक्याची पातळी, नदी नाल्यांना पूर, जिल्ह्यातील एक्क्याऐंशी बंधारे पाण्याखाली. पुरवणी परीक्षेसाठी आलेली अल्पवयीन मुलगी विद्यार्थिनी बेपत्ता, हिंगोली ग्रामीण पोलिसांकडून शोध सुरू. अतिवृष्टीमुळे विभागातील तेराशे पंच्याहत्तर एकरवरील शेती पिकांचे नुकसान, त्रेचाळीस तालुक्यातील एकोणपन्नास हजार चारशे तीस शेतकऱ्यांना पावसाचा फटका. हिंगोली रुग्णालयाच्या बालरोग विभागास केंद्र शासनाचा राष्ट्रीय गुणवत्ता पुरस्कार, पाचशे ग्रॅम वजनाच्या बाळाला दिला पुनर्जन्म, देशातील आठवे शासकीय रुग्णालय. हिंगोली जिल्ह्यात सात महिन्यात गुटखा विक्रीचे बेचाळीस गुन्हे दाखल, अवैध दारू रोखण्यासाठी बाराशे अडुसष्ट ठिकाणी कारवाई, पोलीस विभागाची माहिती.
इगतपुरीत अठ्ठेचाळीस तासात एकशे शहाण्णव मिलीमीटर पाऊस. दारणा धरणातून अठराशे चौऱ्याहत्तर क्युसेसने विसर्ग. लटकूंची दादागिरी रोखण्यात पोलिसांना अपयश. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यावर हल्ला. शनिशिंगणापूर येथील घटना. अर्थसंकल्पाविरोधात उपरी व टेंभुर्णीत निदर्शने. पंढरपूर तालुका राष्ट्रवादीकडून निषेध. टेंभुर्णीमध्ये चौकात विरोधात जोरदार घोषणाबाजी. उपमुख्यमंत्री असताना त्यांनी केलेल्या कामामुळे जनसंपर्क. सोलापूर माढा लोकसभा मतदारसंघातील जुन्या सहकाऱ्यांशी सल्लामसलत. अर्थसंकल्पात राज्याला निधी नाहीच, करमाळ्यात भोपळा दाखवून निषेध. राष्ट्रवादीने केले आंदोलन. जरांगे यांच्या सभेस माढ्यातून सातशे गाड्या जाणार. सकल मराठा समाजाच्या बैठकीत निर्णय. सामाजिक कार्यकर्ते देव यांचे आंदोलन स्थगित. मंगळवारी आयुक्तांशी सर्व विषयांवर होणार चर्चा.